आणि आता थेट जाऊया, संजय शिरसाट बोलतायत.
केलेली आहे. उद्योग विभागात प्रधान सचिव आणि सीईओ परस्पर निर्णय घेतात, त्यामुळे उदय सामंतांचा संताप झालाय आणि थेट नाराजीचं पत्रच लिहिलंय त्यांनी मुख्यमंत्र्यांना.
नाही, काही गोष्टीमध्ये काही अधिकारी जे करतायत ना, त्या संदर्भामध्ये अनेकांच्या नाराजगी आहेत. उद्या सामान्य ती बोलून दाखवली, उद्या अनेक मंत्री सुद्धा बोलतील असं अंदाज आहे. परंतु अशा पद्धतीने जर कामकाज अधिकारी चालवायचा प्रयत्न करत असतील तर ते आम्ही चालू देणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे.
आपली काय तक्रार आहे आपल्या खात्याअंतर्गत?
नाही, आतापर्यंत नाही, परंतु अनेक लोकांच्या तक्रार माझ्याकडेही आलेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये आम्ही मुख्यमंत्री साहेबांशी बोलणार सुद्धा आहोत. Thank you.
Sir, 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 sir. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे आणि झालं झालं ते झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना आपत्ती व्यवस्थापनाचा वगळलेला आहे, मात्र अजित पवार त्या समितीत आहेत.
समितीत असणार कदाचित शिंदे साहेबांनी मला आता थोडं दुसरं कामकाज करू द्या, संघात्मक बांधणी करण्यासाठी त्यांना पुरेसा वेळ हवाय, म्हणून कदाचित ते त्या समितीत नसावे.
वगळलं अशी चर्चा आहे.
नाही नाही, वगळलं वगैरे काही नाही. मुळात ते खातच त्यांच्याकडे होतं म्हणून वगळायचा प्रश्न येत नाही, परंतु त्यांनी कदाचित ती मागणी केली असेल म्हणून ते तिथं काम करण्यास थोडंसं मागे हात त्यांनी केलेली आहे.
ठीक आहे.
तर अधिकाऱ्यांमुळे अनेकांची नाराजी आहे असं विधान आता संजय शिरसाट यांनी केलं आहे. सामंत बोललेत, उद्या अनेक जण नाराजी व्यक्त करतील असंही शिरसाट म्हणाले.